काळ होता 17व्या दशकातला. जनसंघाचे चारच आमदार विधानसभेत होते. तेव्हाचे जनसंघ म्हणजे आजचे भाजप. त्यांचे नेते होते रामभाऊ म्हाळगी. त्या काळात विधानसभा म्हणजे आजच्याप्रमाणे लढाईचा आखाडा नसायचा. एखादा जर आमदार बोलू लागला की बाकीचे त्याचे म्हणणे ऐकून घ्यायचे. सत्ताधारी हे विरोधी पक्षांना बोलू द्यायचे. जनसंघाचे संख्याबळ कमी असले तरी पुण्याहून निवडून आलेल्या रामभाऊ म्हाळगी यांच्या अभ्यासू भाषणाचा सभागृहात दबदबा होता. तसं म्हाळगी यांची जडणघडण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत झाली. पारतंत्र्याच्या काळात केरळ येथे संघ प्रचारकाचे त्यांनी काम केले. 1948 साली गांधीजींच्या हत्येनंतर संघावर बंदी आली होती, तेव्हा ते भूमिगत राहून आंदोलन करत होते. जनसंघाची स्थापना झाल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून जाणारे ते पहिले आमदार होते. पुढे जनसंघाचे ते प्रदेशाध्यक्ष बनले. महाराष्ट्रात संघाची विचारसरणी रुजवण्यात रामभाऊंचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या अभ्यासवृत्ती, सुसंस्कृतपणा, साधेपणामुळे जनसंघ भाजप यांचे ते द्रोणाचार्य अशी त्यांची ओळख होती. एक दिवस विधानसभेमध्ये रामभाऊ म्हाळगी कोणत्या तरी महत्त्वाच्या विषयावर बोलायला उभे राहिले. टाचणी पडेल तरी आवाज होईल इतकी शांतता सभागृहात होती. बराच वेळ भाषण चाललं. अखेर सभापतींनी रामभाऊंना सांगितले, नियमानुसार तुम्हाला दिलेली वेळ संपली आहे, आता पुढच्या वक्त्याला बोलू द्या. खरे तर त्यानंतर मृणाल गोरे यांचा नंबर होता. मृणाल गोरे या हाडाच्या समाजवादी. जनसंघ आणि समाजवादी सुरुवातीपासूनच एकमेकांचे कट्टर विरोधक. तरीही मृणाल गोरे म्हणाल्या, रामभाऊ मांडत असलेला विषय महत्त्वाचा आहे, माझा वेळ त्यांना द्या, माझे म्हणणे त्यांच्याहून काही वेगळे नाही. सगळ्या सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. राजकारणातला हा एकेकाळचा खिलाडूपणा, अभ्यासू वृत्ती आजकाल कमी होत चालली आहे. एकंदरीत आजचे राजकारण हे सर्वसामान्यांना देखील चर्चेचा विषय झाला आहे.